न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur येथील बसस्थानक परिसराची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, महिला सचिव मनीषा कायंदे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हाप्रमुख नितीन अवताडे, महिला प्रमुख विमलताई पुंडे यांच्या आदेशाने महिला आघाडीच्या शहर प्रमुख सौ कविता वाडिले यांच्या नेतृत्वाखाली शहर महिला पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे. शिवसेनेच्या सचिव प्रवक्त्या डॉक्टर मनीषा कायंदे यांनी शिवसेनेच्या महिला संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी यांना आपल्या भागातील राज्य परिवहन आगारांना भेटी देऊन उपलब्ध सुविधांची पाहणी करून भेटीचा तपशील कळविण्याबाबत सांगितले होते. त्यांनी पत्रात म्हटले होते की विद्यमान महायुतीच्या सरकारमध्ये शिवसेनेकडे परिवहन विभाग असल्याने आपल्या तक्रारी सूचनांवर तातडीने प्रशासकीय कारवाई करता येणार असल्याने महिला आघाडीच्या सर्व महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आपापल्या भागातील बसस्थानकांना भेटी देऊन स्थानिक पदाधिकारी, अधिकारी, कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन त्या विभागाच्या सोयीसुविधांची पाहणी करावी. तसेच महिला प्रवाशांकरिता स्वच्छ आणि सुरक्षित स्वच्छतागृह, स्तनदा मातांकरिता हिरकणी कक्ष असल्यास संख्या, स्थिती, विकलांग प्रवाशांकरिता सहज सुलभ प्रवेश, प्रतीक्षा विश्रामाची जागा, महिला अधिकारी कर्मचाऱ्यांकरिता स्वच्छ आणि सुरक्षित स्वच्छतागृह आणि विश्रामाची जागा, महिला अधिकारी कर्मचाऱ्यांकरिता विशाखा समितीची स्थापना आणि समितीतील संबंधितांची संपर्कासह दर्शनी भागात माहिती, स्वच्छ पिण्याचे पाणी आणि नीटनेटके खानपानगृह अशा पाहण्या करून तक्रारी सूचना पत्रासह तात्काळ पाठविण्यात यावे असे सांगण्यात आले होते. त्या अनुषंगाने shrirampur येथील बसस्थानक परिसराची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, महिला सचिव मनीषा कायंदे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हाप्रमुख नितीन अवताडे, महिला प्रमुख विमलताई पुंडे यांच्या आदेशाने महिला आघाडीच्या शहर प्रमुख सौ कविता वाडिले यांच्या नेतृत्वाखाली शहर महिला पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली. यावेळी बसस्थानक परिसरात त्यांना अनेक प्रकारच्या त्रुटी आढळून आल्या. तसेच बसस्थानक परिसरातील विविध कक्षात स्वच्छता नसल्याचे आढळले. याबाबत महिला पदाधिकारी यांनी आगार प्रमुखांना जाब विचारला. यावेळी बोलताना आगार प्रमुख यांनी तत्काळ कारवाई करून स्वच्छता करण्यात येईल असे आश्वासन दिले.
बघा आता shrirampurच्या बस स्थानकाची परिस्थिती बघा, वरती जाळे बघा, कसे पाच पाच दहा दहा घंटे प्रवास करून येतात, त्यांना काही सुविधा नाहीये इथे.
चालकाने कसं प्रवाशांना म्हणजे सेवा द्यायची याचं जबाबदारी झालेलं नाही. हा, आता ड्रायव्हर पाच पाच तास गाडी चालून येतील आणि अशा अशा ठिकाणी आराम करतील का?
चालू येतात आणि इथे वास पण इतका घाणेरडा येतोय का त्यांचं आरोग्य धोक्यात येईल.
हा?
रिक्षा आम्ही कोण घेणार आता? आपण एवढे आ- त्यांचा माणूस बोलला डेपोचा.
दोन पत्र लावून होती किती?
शनिवारी धुवून काढली होती. हा? ते महिलांसाठीच कक्ष.
महिला महिला प्रवासी
हा हा ना भाऊ.
काय परिस्थिती?
हे बघा, हे महिला प्रवाशांसाठी कक्ष आहे.
अरे बाप्पा बाप्पा, नाही ना, काय तू साफ केलं ते थांब.
याची परिस्थिती बघा, याची परिस्थिती बघा. जे महिला प्रवाशांसाठी आहे, बघा त्याची परिस्थिती.
लहान बाळाला
कसं इन्फेक्शन.
किती घाण आहे.
इथं फेकलेलं आहे, पाण्याच्या पिचकाऱ्या मारलेल्या आहे बघा. हे इथं कसं काय?
इथं फॅन बंद आहेत, एक फॅन चालू आहे, एक फॅन बंद आहे. आणि इथं रात्रीचं काय होतं, वर्दळ जास्त होती, बाहेरचे लोक पण इकडे बाथरूमला जास्त येतात, ते समोरचे बाहेरचे लोक आहेत ना येतात आणि कधी कधी पाण्याचा प्रॉब्लेम येतो. आणि आरामासाठी ना म्हणजे असं स्वच्छता नाही, इथं उंदरं वगैरे भरपूर आहेत.
साप वगैरे निघण्याची आहेच आहे ना भीती.
हम्म.
मी shrirampur आगारामध्ये वाहक म्हणून काम करते. एस टी आगाराचे जे रेस्टरूम आहे महिलांचं, ते अतिशय अस्वच्छ असून अजिबात तिथं सुखसोयी अजिबात नाहीयेत. त्याच्यानंतर महिलांकडे कर्मचारी म्हणून बघितलं जात नाही. महिला कर्मचाऱ्यांना त्यांना जे द्यायचा तोच त्रास दिला जातो. आजही मी आज इथं साडेसहा वाजल्यापासून बंद पडलेल्या गाडीपासून मी प्रायव्हेट गाडीने इथं आलेली. एवढी असुविधा असं आहे आम्हाला. महिला म्हणून सुरक्षितता नाही, महिला म्हणून काळजी नाही, महिला म्हणून आम्हाला महिला धरलं जात नाही. इतका त्रासदायक काम आणि इतका त्रासदायक प्रवास आम्हाला सगळ्या सगळ्या गोष्टींनी होतो. हा प्रकार नाही, अजिबात नाही. रूम मध्ये अजिबात सेफ्टी मिळत नाहीये. रूम सेफ्टीची अजिबात त्याच्यात हे नाहीये, काहीच नाही, सुविधा नाही.
सुखसुविधा नाही हो.
जेवणाचे ठिकाण सुद्धा अस्वच्छ आहे,
पाणी, पिण्याचं पाणी.
पिण्याचं पाणी अस्वच्छ आहे.
आज shrirampur बस स्थानकाला भेट देण्यासाठी आलो आहेत आम्ही. तर इथे असं पाहण्यात आले, आमच्या निदर्शनास आलेलं आहे, ज्या महिला परिवहन असतात, महिला वाहक असतात, त्या इथे रेस्ट साठी थांबतात. तर आम्ही पाहिलं, त्या बघितलं, बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं तर त्या इथे इतक्या घाणेरड्या जागेमध्ये थांबतात. आम्ही पाहिलं, अक्षरशः पाहिलं, इथे दोन दोन तीन तीन वर्ष असं वाटतं इथलं जाळ सुद्धा काढलेलं नाहीये. आणि वॉशरूम इतके घाणेरडे आहे. आज त्या महिलांना आरोग्याचं आरोग्याची हानी होऊ शकते, त्यांचा परिवारही धोक्यात येऊ शकतो त्यांच्यामुळे. आज आम्ही स्वतः बघितलं इथे, त्या इथे इतके घाणेरडे आहे, किती वर्ष झाले पुसलेले नाही. इथे हे बघा, इतक्या घाणे याच्यामध्ये बसलेल्या होत्या त्या. ते पाहूनच आम्हाला आम्ही थक्क झालोय. हे आता आता हे आम्ही स्त्री असे महिलांसाठी असं करणार आम्ही सहन करून नाही घेणार.
आम्हाला आहे सर महिलांसाठी ना सर सुरक्षा पाहिजे, ती तर गोष्ट आहेच, पण हे जाळे वगैरे आणि अतिशय घाणप्रमाणे बाथरूम तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच आहे सर. आम्हाला ते अजिबात आवडले नाही. अक्षरशः आम्ही नाकाला आहे ना ओढणी लावून पुढे गेलो होतो, इतकं घाण परिसर आहे. आणि त्या ज्या मॅडम बसल्या होत्या त्या स्वतः कंडक्टरच आहे, त्या स्वतः म्हणे मॅडम आम्ही इथं आहे ना झोपू सुद्धा शकत नाही म्हणे, कारण इथं बसलो ना म्हणे तरी पण आम्हाला खूप त्रास होतो. पण आता आम्ही जास्त बोलू नाही शकत, कारण आमची ड्युटी तिथं आम्हाला काही होऊ शकतं म्हणे, म्हणजे ते ड्युटी आमची पुढं मागं करू शकतं, त्याच्यामुळे आम्हाला जास्त बोलता येत नाही म्हणे. मी चालले म्हणे मॅडम, त्या दुसरा काही शब्द बोलले सुद्धा नाही सर आमच्यासमोर. आणि घाण पाहून आहे ना आम्हाला तर खूप म्हणजे नाही का एकदम असं वाटतंय की इथे इतक्या घाणीमध्ये बसतोय आपण, आपण घरी तरी असं घाणीमध्ये बसतो का? तर इथं तुम्ही एवढे कर्मचारी आहे आणि गव्हर्नमेंटची एवढ्या स्कीमा येत आहे आपल्याला, तर मग ते आपल्याला खर्च का देत नाही? ते जर देत आहे तर तुम्ही हे स्वच्छ करायला पाहिजे ना. तर ते फक्त आपले स्वतःचे घर भरायला देत आहे का? नाही देत. तर हे आहे ना सगळं स्वच्छ झालंच पाहिजे. आणि आता आम्ही इथं दर आठ दिवसाला चक्कर मारणार आहे सर.
सुरक्षेच्या दृष्टीने अ, shrirampur बस स्टँडच्या बा बॅक साईडला वॉल नाहीये, तिथे लोक वगैरे येतील कोणी नाही का, दारू वगैरे पितात, इथं बिअरच्या बॉटल पडलेल्या आहेत, खूप सारी घाण आहे, ती स्वच्छ झाली पाहिजे.
हम्म.
अ, इथे इथे ज्या बस लावलेल्या आहेत त्या डेपोमध्ये नेऊन लावायला पाहिजे. त्या बस अतिशय घाणेरड्या आहेत, त्याच्यामध्ये मोठे मोठे दगड आहेत, एखादी हत्या झाली, स्वारगेट सारखी एखादी घटना झाली तर काय करायचं, त्याची जबाबदारी कोण घेणार?
दरवाजे उघडे आहेत त्याचे.
दरवाजे पण ओपन आहे.
डेपो मध्ये नेऊन लावल्या पाहिजे.
आणि इथं मुलं वगैरे बसू शकता येऊन
येऊन सर, कारण की इथे दारूच्या बॉटल वगैरे पडलेले आहे. इथे काही एखाद दिवशी इथे काही हा घडू शकते, हो, हे घडू शकते.
प्रकारची घटना घडू
कोणत्याही इथं म्हणजे कुठलीच घटना होऊ शकते इथं, कारण इथं काही म्हणजे लेडीजसाठी सुरक्षित काहीच नाही, लेडीजसाठीच आणि कोणासाठीच नाही का सुरक्षित. एखादं पाकिट मार म्हणा काही म्हणा, एखाद्याचं आतलं चोरून इथं बसमध्ये ठेवलं तरी पण कोणाला काय माहिती, मागं एवढ्या बंद पडत्या बस आहे आणि इथं बस सुद्धा नाही. आणि एक कारण म्हणजे इथं बस थांबतच नाही सर, कोणती बस असो लोक फास्ट घेऊन जातात, कारण की ते म्हणतात भरलेली भरलेली बसायला जागा सुद्धा देत.
आपण आजच्या घरी तर तुम्ही
तुम्हाला शासनाकडून काही मदत नाही भेटत का?
या गोष्टीला का नाही सध्या
हा?
कर्मचारी नेमेल नाही का?
कर्मचारी आहेत.
का होत नाही सर?
आहेत ना कर्मचारी.
एका जणाचा मुलगा आजारी होता.
ठीक आहे, त्याचा मुलगा आज जाऊ दे, आज आज आजारी आहे, दोन दिवस झाले, आठ दिवस झाले, पण याच्या आधी कोण नाही कुशल कर्मचारी, काय परिस्थिती आहे?
एकदम
ते हिरकणी कक्ष आहेत, महिला भगिनी दूध पाण्यासाठी हिरकणी कक्ष आहे, तिथं थुकलेलं आहे, ते शीट पाहिलं का कसं आहे
रात्री ना आम्ही
अहो, ठीक आहे, रात्री तुम्ही बाकडं पहा ना, बाकडं पहा ते.
नाही ना,
त्याची परिस्थिती, त्याची अवस्था पहा ना कशी आहे.
हिरकणीचं तुम्ही सीट पाहते कसं
सगळं थुकलेलं आहे तिथं. आता कोण महिला दूध पाहताना थुकत आहे तिथं.
झाडू मारली हा?
हा? ते बाथरूम पहा, ते जाऊ द्या, एक ते जाऊ द्या, पण एक कंडक्टर ड्रायव्हरचे रूम पहा.
दोन टाइम करायला सांगतो बरं का, पण बाथरूम
हा, त्यांची रूम बघा, आंघोळीची तिथे व्यवस्था, प्यायचं पाणी बघा, ते
हा, ते फॅन बंद पडेल, लाईट नाही तिथं, संडासीचं
फॅन आहे ना.
जेवण करतात ते बघा.
पाणी बाहेर येऊ राहिलं. हा साहेब, हे असं नाही चालणार.
नमुने त्यांना.
नाही नाही, किती दिवसात करणार होते सांगा, म्हणजे काय होतं, आम्ही तुम्हाला आता निवेदन देणारच आहे लगेच.
हे ते जेवणाची व्यवस्था पहा बरं तुम्ही साहेब, काय अहो, करून घेतो, काय करून घेतो असं
हो, ते ना
तुम्ही बघा ना इकडं. नाही नाही साहेब, पटेल आहे, तुम्ही बघा ना तुमच्या सरकार.
चालतात साहेब. आम्ही आलो म्हणजे कोण नाही लोक सात सात आठ आठ तास गाडी चालून यायचं इथं आणि त्या घाणीत जेवायचं. ते पाणी पिण्याची व्यवस्था कशी आहे? अहो, पाण्याला कुलिंग जाऊ दे मरता, तुम्ही साधं पाणी पाजा, नगरपालिकेचं पाणी फिल्टर येतं, पण काय व्यवस्था तिथं? सगळं सडलं ना, सगळं पाणी खाली सांड राहिलं, फरशी धूळ नाही तिथं.
मागे या ना, असं सरका मागे, सरका इकडे, सरका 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 या इकडे.
आम्ही हे आहे ना.
मॅडम जे पाहणी केलं ना त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल आणि सर्व स्वच्छता करून घेतली जाईल, काय अडचण नाही.
आता माझं काय म्हणणं झालं आपण
हिरकणी कक्ष आहे.
त्याच्यावर काय म्हणणं आपलं?
तात्काळ आहे ना जी स्वच्छता नाही करून घेतली जाईल, काय अडचण नाही.
का तुम्हाला कोणा दबाव आहे वरतून ते सांगा आम्हाला.
तात्काळ नाही नाही दबाव दबाव
स्वच्छता आहे ना, स्वच्छता आमचे काम
भाऊ त्यातलं ते
हा,
चालूच असते.
सांगा.
कोणाच्या दबावाखाली असत ते
तुम्ही एकटा
तीन टाइम स्वच्छता असतेच आमची.
सांगा.
तीन टाइम केली जाते स्वच्छता आपली.
एकटा एकटं काम नाही करू शकत, एकटा माणूस त्याला माणूस लागत असतात, परंतु काही अडचण आली सांगा.
तीन टाइम स्वच्छता असतेच आपली, रोज असते.
शिवसेनेचे आलेले आहे इथं.
नाही नाही.
मी
तसेच चालक वाहकांसाठी वारंवार आगार प्रशासनाला निवेदन देऊन सुविधांबाबत कारवाई करण्यासाठी मागणी करण्यात आल्याचे युनियन प्रतिनिधी सुरेश चांदणे यांनी यावेळी बोलताना सांगितले.
आम्ही आगार प्रशासनाला वेळोवेळी मी या shrirampur आगारामध्ये कर्मचाऱ्यांचा युनियन प्रतिनिधी म्हणून, माझं नाव सुरेश लक्ष्मण चांदणे.
नाही, सगळं.
यापूर्वी पण आम्ही आगार प्रशासनाला वेळोवेळी आमच्या चालक वाहकांच्या आणि आमच्या महिला भगिनींकरता वारंवार आम्ही या आगार प्रशासनाला निवेदन देऊन पत्रव्यवहार करून या आगारातर्फे कुठल्याही पण या सुविधाबाबत कधी पण तात्काळ ता- कारवाई करण्यात येत नाही. ज्या ज्या वेळेस बाहेरच्या पक्षाचे लोक येतील, बाहेरच्या महिला आघाडीच्या ज्या महिला भगिनी येतील, त्याच वेळेस या आगाराला जाग येते, या आगार प्रशासनाला जाग येत असते. आम्ही यापूर्वी पण आगार प्रमुखांना याच विषयी पत्र दिलेलं आहे. आमचे चालक वाहक कुठल्या परिस्थितीत कुठल्या आलेखेमध्ये तिथं जेवण करतायत. त्याचप्रमाणे आमचे चालक विश्रांती गृह जे आहे, आमचा चालक आठ तास नऊ तास विश्रांती करून ज्या म्हणजे ज्यावेळी ड्युटी करून येतो त्याला कमीत कमी नऊ तास विश्रांती भेटली पाहिजे. पण या आमच्या रेस्टरूमला, आमच्या विश्रांती गृहाला त्या चालकाला कधी फॅ लाईट गेली तर तिथं त्या याच्यामध्ये रूममध्ये बिगर फॅन अभावी तिथं उकळ उकाडल्यामुळं घामा गर्दीमध्ये त्याला तिथं विश्रांती होत नाही त्याची. त्याच्यामुळं आमच्या चालक वाहकांना, आमचे तिथलं चालक वाहकांचं संडास बाथरूम असेल अतिशय घाणेरडे, तिथं दरवाजाला व्यवस्थित दरवाजे नाहीत. आमच्या अनेक बसेस पूर्ण खिळखिळ्या झालेल्या आहेत.
त्यामुळं प्रशासनाने यापुढे तात्काळ यावर कारवाई करून आमच्या चालक वाहकांना, आमच्या महिला भगिनींचं जे विश्रांतीगृह आहे तिथं पण स्वच्छता नियमितपणे आणि केली पाहिजे, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आगार प्रशासनाला परत विनंती करतो का यापुढे या आगारामध्ये अशा कुठल्याही समस्या कर्मचाऱ्याला भेडसावणार नाहीत याची काळजी.
शिवसेना महिला पदाधिकारी यांनी दिलेल्या भेटीनंतर तक्रारी आणि सूचनांवर परिवहन मंत्री, सचिव, अधिकारी कधी कारवाई करतील हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यावेळी तालुका प्रमुख प्रदीप वाघ, युवा नेते रवींद्र जाधव, देविदास सोनवणे, किशोर वाडिले, सविता वाडिले, लतिका गोपाळे, पूनम तेलोरे, मंगल निकुम, अश्विनी सोनवणे, अंजली सोनवणे, कांता तेलोरे, प्रणिता वाडिले आदी महिला पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.